पंतप्रधान मोदींनी प्रभू श्रीरामाला स्मरून ईव्हीएममध्ये घोटाळा नसल्याचं सांगावं. ईव्हीएमच्या मुद्द्यावरून अभिजित बिचुकलेंनी थेट मोदींना चॅलेंज दिल्याचंही पाहायला मिळालं. शरद पवारांचा एवढा दारुण पराभव महाराष्ट्रात होऊच शकत नाही असं सुद्धा अभिजित बिचुकले म्हणतायत. ईव्हीएम विरोधी लढाईमध्ये आपण शरद पवारांच्या मागे उभे असल्याचं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. बारामतीमध्ये मला दोनशे मतं पडायला हवी होती, पण केवळ ब्याण्णव मतं कशी पडली अशी शंका सुद्धा अभिजित बिचुकले यांनी व्यक्त केली आहे.
मोदी साहेब शौचालय शौचालय करतात, त्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सांगा, आज आचारसंहिता नसल्यामुळे मी उघड बोलतो, प्रभू रामचंद्राला स्मरून सांगा, ईव्हीएम ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे की नाही मोदी साहेब? शरद पवार साहेब सुद्धा म्हणतात, आज त्यांचं वय पाहता त्यांचा जरी दारुण पराभव झाला असला तरी एवढा दारुण व्हावा असं मला बारामतीतला विरोधक म्हणून सुद्धा वाटत नाही.